साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने झोन क्रमांक 6 कार्यालयाच्या वतीने रामनगर परिसरातील सभागृहात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांसह महानगरपालिका कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका झोन क्रमांक 6 येथे साहित्यरत्न डॉक्टर आण्णा भाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी साहित्यरत्न डॉक्टर आण्णा भाऊ साठे यांच्या जीवनावरती उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर यावेळी उपस्थित घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड, माजी महापौर भगवान घडामोडे, माजी नगरसेवक मनोज गांगवे, महानगरपालिका सहाय्यक आयुक्त गिराम कुलकर्णी, सामाजिक कार्यकर्ते अंभोरे सुशील तुपे, सिटी कोऑर्डिनेटर किरण जाधव, चेतन वाघ, स्वच्छता निरीक्षक सुहास आगलावे, प्रमोद बनकर, कृष्णा विस्पुते, रितेश सौदे, विकास भाले यांच्यासह महानगरपालिका कर्मचारी आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.